नमस्कार. रमाला खूपच राग आलेला असतो. रमा स्वतःशीच म्हणत असते, नाही, किती दिवस या माहीची नाटकं सहन करायची? आता तर पाणी डोक्यावरून जायला लागलं. काही झालं तरीसुद्धा मला आता शांत बसून चालणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्याच लागतील आणि त्यासाठी मी काहीही निर्णय घेईन, पण मी शांत नाही बसणार. तेवढ्यात मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा रातोरात मुकादमांच्या घरी जाते आणि अक्षयच्या बेडरूममध्ये झोपलेल्या माहीच्या पोटाची उशी अलगद काढते. तेव्हा मात्र माहीला शुद्धसुद्धा नसते, कारण माहीला ऑलरेडी रमाने गुंगीचं औषध दिलेलं असतं. त्यामुळे माही चांगलीच झोपलेली असते. इकडे रात्रीच्या वेळी अक्षयला जाग आलेली असते. त्यावेळेला रमाला त्याला बघून धक्का बसतो. त्याला एकदम विचित्र धक्का बसलेला असतो आणि तो स्वतःशीच बोलतो, रमा, रमाचं पोट का दिसत नाही आहे? म्हणून तो लाईट्स लावतो आणि लाईट्स लावल्यानंतर समोरचा प्रकार बघून त्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण रमाच्या पोटाला लावलेली उशी खाली पडलेली असते. तेव्हा अक्षय खूपच घाबरलेला असतो. अक्षयला काय करावं तेच कळत नसतं. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर विषयच समाप्त. आता काही झालं तरी ही माझी रमा नाही एवढं मात्र नक्की. आणि तो जोरात माहीला बेडरूममधून ढकलून देतो. बेडवरून माही खाली पडलेली असते. त्यावेळेला लगेच माही मोठ्याने बोलते, अक्षय, अहो कळतंय की नाही तुम्हाला, दोन जीवांची आहे मी आणि तुम्ही माझ्याशी असं वागताय. तेव्हा मात्र तिचं स्वतःचंच लक्ष स्वतःच्या पोटाकडे जातं आणि ती घाबरते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, दोन जीवांची आहेस तू, दोन जीवांची. अगं खोटेपणा केलास तू माझ्याशी, खोटं बोललीस. मी तुला कधीच माफ करणार नाही. मी तुला धडा शिकवल्याशिवाय गप्प राहणार नाही म्हणजे नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर तुझ्याशी बोलायचं नाही म्हणजे नाही. आणि तो फरफटत तिला सर्वांसमोर घेऊन येतो. तेव्हा मात्र सीमा हे सर्व दृश्य बघून अवाक होते आणि माहीचं सणसणीत थोबाड फोडते आणि मोठ्याने बोलते, तू माही आहेस हे मला चांगलंच माहिती होतं. मला कळून चुकलेलं होतं की तू माही आहेस ती. एक नंबरची खोटारडी मुलगी आहेस तू. तुझ्याशी खरं तर बोललंच नाही पाहिजे. तेव्हा मात्र माही बोलते, पुरे, तुम्ही सगळ्यांनी माझ्याशी असं वागायचं का ठरवलंय? मुळातच मला या गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टीच मला पटत नाही आहेत. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, काय आहे ना, काही झालं तरी या मुलीला मी माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि या मुलीला मी कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, खरं सांगू का अक्षय, मला पूर्णपणे खात्री होती, अरे ही आपली रमा असूच शकत नाही. हिच्याकडे मी कितीतरी वेळा माफी मागितली तरीसुद्धा ही मुलगी मला माफ करत नव्हती. खरं सांगायचं तर आपल्या रमाचं मन किती स्वच्छ आहे, किती निर्मळ आहे, तुला तर माहितीच आहे अक्षय, आपली रमा अशी नाहीच. त्यावेळेला मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं. खरं सांगायचं तर माझा कसा विश्वास बसला या मुलीवरती, मी कसा काय विश्वास ठेवला तेच मला कळत नाही. आता तर माझी शंकाच मिटली की ही मुलगी खोटारडी आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी माही बोलते, प्लीज असं नका बोलू, तुम्ही असं बोलून मला एकटं पाडताय, प्लीज माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहा ना. माझं तुमच्यावरती प्रेम आहे. काय आहे त्या रमात जे माझ्यात नाही? उलट तिच्यापेक्षा तर मी उजवी आहे. खरं सांगायचं तर मी प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला मदत करू शकते. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला सगळं काही नीट करू शकते, मी तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करू शकते. ती रमा काय करणार आहे तुम्हीच सांगा ना. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, गप्प बस, अगं रमाच्या नखाची सुद्धा सर नाही तुला. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी आहेस तू, माझा तर तुझ्यावरती विश्वासच नाही आहे. त्यावेळेला मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे माही, तू माझी जागा घेण्याचा प्रयत्न करतेस पण तुला कळतच नाही, तू माझी जागा कधीच घेऊ शकत नाहीस. माही, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला कोणीच वाचवू शकत नाही म्हणजे नाही. आता तुला मी पोलिसांच्या ताब्यात देणार म्हणजे देणारच. त्यावेळेला माही बोलते, रमा प्लीज, तुला माहिती आहे माझं अक्षयवरती प्रेम आहे, मी यांच्याशिवाय नाही जगू शकत. त्यावेळेला रमा बोलते, अगं माझं काय, माझ्या पोटात तर त्यांचं बाळ वाढतंय, एवढंच काय तर आमचं लग्न झालंय. आणि मुळात माही तुला एक गोष्ट का कळत नाही ग, अक्षय फक्त आणि फक्त माझ्यावरती प्रेम करतात, तुझ्यावरती नाही. त्यांना हे माहिती नाही म्हणून ते तुझ्याशी असं वागतायत. पण तू जर का त्यांच्या गोड गोड बोलण्याचा असा फायदा घेणार असशील तर तू चुकीचं करतेस माही, मी तुला या गोष्टीसाठी माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र माही बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला माही खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, आता विषयच समाप्त, आता सगळं काही समाप्तच झालंय. खरं सांगायचं तर आता कोणत्याच गोष्टीचा विचारच मला करायचा नाही.
तेव्हा मात्र माही खूपच चिडचिड करते. माही मोठ्याने अक्षयला बोलते, तुम्ही असं का वागताय? तुम्हाला नाही का वाटत माझ्याशी नीट बोलावं, माझ्यावरती प्रेम करावं? मी कोणत्याच गोष्टीमध्ये कमी नाही, तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी असं वागताय. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता संपला विषय. मला तर आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही आणि या विषयाचं मला आता अजिबात विचार करायचा नाही म्हणजे नाही. हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आत्ताच्या आता तू इथून चालती पड, नाहीतर तुला पोलिसांच्या ताब्यात द्यायला मला वेळ लागणार नाही. आणि मी जर का ठरवलं ना तर तुला पोलिसांच्या ताब्यात देऊ शकतोय, तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी माही बोलते, ठीक आहे, द्या ना पोलिसांच्या ताब्यात. तुमचं जर का मन शांत होत असेल तर तुम्ही ते करा, तुम्हाला जे बरं वाटेल ते तुम्ही वागा, माझं काही एक म्हणणं नाही, पण प्लीज स्वतःच्या मनाला विचारा, खरोखर मी एवढी वाईट आहे? खरंच मी या घरासाठी काहीच केलं नाही? तेव्हा लगेच रमा बोलते, केलंस ना, या घरासाठी खूप काही केलंस, पण खरं सांगायचं तर ज्या पद्धतीने वागलीस ना ती पद्धत चुकीची होती आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तू तर माझ्या मनातून साप उतरलीस. अगं मला खरंच तुझा खूप अभिमान वाटायचा, मला असं वाटायचं की तू मला या घरात आणलंस, माझा अक्षय मला परत केलंस, पण नाही, तू तर या उलट वागलीस. मुळात जी गोष्ट आपली नाही ना माही, ती गोष्ट कधीच हिसकावण्याचा प्रयत्नच करायचा नाही. त्यावेळेला माही खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित होईल का? आणि कदाचित माहीला आता अक्कल येऊन कदाचित माही रमाची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.